हाय हॅलो नमस्कार. आज आम्ही चाललेलो आहे छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा बघायला. ज्या दिवशी त्यांचा स्मारक दिन होता त्या दिवशी खूप पाऊस आला होता, त्याच्यामुळं आम्हाला जाता आलं नाही आणि म्हणून आम्ही आत्ता चाललेलो आहे. तर शिवांशी तयारी झालेली आहे, सगळं बाहेर येऊन उभा राहिलेला आहे. आता हेल्मेट हेल्मेट घालते डोक्यात, तुम्ही बघू शकता. <laughs> डोक्यापेक्षा जास्त डबल मोठं हेल्मेटच झालं त्याला, पप्पांचं हेल्मेट घालतोय. तर आता आम्ही चाललेलो आहे आणि आम्ही तुम्हाला दाखवत आहे छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा जो आहे तो किती मोठा आहे आणि त्याचं किती काम अजून राहिलेलं आहे ते दाखवणार आहे. त्याचं बरंच काम राहिलेलं आहे, पण त्या दिवशी त्या दिवशी आम्हाला जाता आलं नाही आणि खूप बघण्यासारखं पण होते तिथं. खूप छान इव्हेंट ठेवलेला होता त्यांनी, पण पावसाच्या का पावसामुळे जाता आलेलं नाही. शिवांशला मागं बसवून तर बसत नाही, त्याला पुढंच बसायचं असतंय गाडीवर. तर आता चाललेलो आहे आम्ही रस्त्याने. माझ्या घरापासून संभाजी महाराजांच्या पुतळ्याचं जे ठिकाण आहे, जागा आहे, ते आहे काहीतरी सहा सात किलोमीटरच्या आसपास आहे. खूप लांब पण आहे. आता तो पुण्यातला एक स्पॉट झालेला आहे सगळ्यांना बघण्यासाठी. समोर खूप मोठं गार्डन पण आहे आणि खूप मोठा पुतळा आहे. तर चला तर मग बघूयात आपण. व्हिडिओ खूप मोठा निघेल म्हणून स्किप केलेला आहे. आता आम्ही आलेला आहे बघायसाठी संभाजी महाराजांचा पुतळा. आज संडे असल्यामुळे थोडेफार गर्दी आहे इथं, जास्त काही नाही, पण त्याच्यासमोर खूप मोठा ग्राउंड असल्यामुळे जागा किंवा फेस खूप मोठा आहे तिथं. आता आम्ही पोचलेलो आहे आणि तुम्हाला दाखवत आहे सगळा ग्राउंड. क्रिकेटची गेम चालू चालू आहे शेजारी. आणि हा पहा पुतळा किती मोठा आहे, बघण्यासारखा. काम चालू असल्यामुळे साईडला कामगार लोक पण वरती गेलेले आहेत, वरती काम चालू आहे अजून. ह्याच्या ओपनिंगच्या वेळेस जर आम्हाला वेळ किंवा वेळ भेटला किंवा काही अडचण नाही आली तर त्यावेळेसचे पण व्हिडिओ मी सेंड करेल. तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा. मोशी मोशीच्या पुढे गेले की, पुणे मोशीच्या पुढे गेले की जास्तीत जास्त एक दीड किलोमीटर आहे ते जागा, जास्त लांब नाही आहे तिथून. तर तुम्ही बघू शकता खाली जे संभाजी महाराजांच्या खाली जे बांधकाम तुम्हाला दिसत आहे त्या की त्यांनी किल्ल्याचं स्ट्रक्चर बनवलेलं आहे.
तर त्याचं काम एवढं राहिलेलं आहे की अजून त्या काम चालू आहे. खालचं ते जे किल्ल्याचं स्ट्रक्चर दिलेलं आहे त्याला प्लॅस्टर करायचं राहिलेलं आहे, कलरिंग करायचं राहिलेलं आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे संभाजी महाराजांचा जो डावा हात आहे तोही बसवायचा राहिलेला आहे आणि जो ड्रेसचा त्यांच्या कापड जो आहे तोही बसवायचा राहिलेला आहे. ते किती मोठं आणि किती म्हणजे किती हाईट आहे आणि किती मोठा आहे हा जवळ गेल्याशिवाय समजत नाही आहे. लांबून तो जरा थोडासा बारीकच दिसतो, पण समोर गेल्यानंतर विश्वास बसत नाही. खूप मान वर करून बघावं लागते त्याला, खूप मोठा आहे. जे जे पार्ट बसवायचे राहिलेले आहेत ते खाली ठेवलेले आहेत, मी तुम्हाला तेही दाखवत आहे आता. तुम्ही बघू शकता, आम्ही तेच बघायला चाललो आहे. तिथं खाली कामगार लोकांचं काम चाललेलं आहे आणि जे पार्ट बसवायचे राहिले आहेत ते तिथं ठेवलेले आहेत. हे बघा, हा हात पण बसवायचा राहिलेला आहे. हा असा हात आहे जो तलवार हातात घेतलेला आहे, पण तलवार बसवायची राह झालेली आहे. डाव्या हाताचा हा भाग भाग राहिलेला आहे. तुम्ही बघू शकता हा हात एवढा मोठा आहे ना, ते त्यांच्या अंगुठ्या बघा किती मोठे आहेत. हे आहे अंगठीची डिझाईन, अंगुठीची डिझाईन बघा, ते बोट किती किती मोठं आहे, भयान मोठा. आणि हे जे उभं राहिलेलं आहे ना हाताच्या शेजारी, ती त्यांच्या ड्रेसचा कापड राहिलेला आहे बसवायचा अजून. तुम्ही बघू शकता त्याची डिझाईन वगैरे किती बारीक बनवलेली आहे, किती मस्त असं. आणि आम्ही तिथल्या सिक्युरिटीला विचारलं आहे तर त्यांनी सांगितलं आहे पूर्णपणे हा जो पुतळा आहे पंचधातूने बनवलेला आहे. आज रविवारी आल्याचा एक फायदा झालेला आहे की आम्हाला सगळं फिरून बघता आलेलं आहे. तुम्ही बघू शकता हात किती मोठा आहे हा, बापरे. सगळा हा पुतळा पंचधातूने बनवलेला आहे. आता हे सगळं मशिनरीने वरती नेऊन बसवणार आहेत ते. एवढे एवढे भाग पण जे आहेत ते एवढे मोठे दिसतात ते. हे बघू शकता तुम्ही, सगळं खाली अजून टाकलेलं आहे, हे बसवलेलं नाही, बसवायचं राहिलं आहे. हे आहे डावी बाजू अलीकडचीच, म्हणजेच हात आणि कापड बसवायचं राहिलेलं आहे हे. तरी अर्धच काम झालेलं आहे.
पूर्ण काम झाल्यावर पण अजून एकदा एक व्हिडिओ अपलोड करणार आहे मी यूट्यूब चॅनेलला माझ्या. आणि तुम्ही बघू शकता ह्या अलीकडची बाजू सगळी पॅक हे काम चालवलं आहे कामगार लोकांचं पूर्णपणे. अलीकडची बाजू जी आहे, डाव्या बाजूचा जो भाग आहे तो पूर्ण त्यांनी त्यांचा कव्हर करायचा चालू आहे. आणि जे बसवायचं राहिलं आहे ते खाली आहे इथे. ह्या मशिनीने ते वरती घेऊन जातात सगळं. शिवांशचं पण बघून झालं. शिवांश पण खूप म विचारत होता कधी जायचे कधी जायचे, ते एकदाच आलो आणि हे बघून हे झालं. मस्त असं स्ट्रक्चर बनवलेलं आहे. संभा हे संभाजी महाराजांचा जो चेहरा आहे तो इतका सुरेख बनवलेला आहे, इतका छान. हा मागचं स्ट्रक्चर आहे, मागून पण दाखवणार आहे तुम्हाला मी व्हिडिओ. आता हे बॅक साईडला चाललेलो आहे आम्ही. हे बघा तुम्ही बघू शकता काम चालूच आहेत अजून, सगळे लोक कामं करतच आहेत. चालत असल्यामुळे जरा मोबाईल हललेला आहे आणि व्हिडिओ व्हिडिओमध्ये पण हलत आहे. हे आहे मागची साईड. तलवार हातात घेतलेला तुम्ही बघू शकता. हात हा उजव्या बाजूचा हात आहे आणि हा बाजू हे बाजू सगळी पूर्ण झालेली आहे. आणि हे आहे मागची मागील बाजू. पूर्ण पूर्ण पुतळा दाखवत दाखवत आहे मी आता. ढाल वगैरे बघू शकता तुम्ही, मस्त अशी ढाल बनवलेली आहे आणि पुतळा बनवलेला आहे. काम अजून चाललेलंच आहे. तुम्ही हा व्हिडिओ कोणी ह्या कार्यक्रमाला कोणी कोणी गेलं होतं त्यांनी कमेंट करून सांगा. मस्त असं बनवलेलं आहे पुतळा. नंतर ज्यावेळेस काम पूर्ण होणार आहे त्यावेळेस अजून एकदा व्हिडिओ टाकणार आहे मी, तेही तुम्ही बघू शकता. त्यावेळेस कलरिंग वगैरे होऊन जाईल सगळं, खालच्या बांधकामचं प्लॅस्टर वगैरे होऊन कलर देताल ते, त्यावेळेस सगळं अजून एकदा व्हिडिओ बनवायला येईल मी. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आणि ही माहिती कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा. आणि प्लीज तुम्ही नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेही कमेंट बॉक्समध्ये सांगा.
राहिलेला व्हिडिओ तुम्ही बघू शकता. आता पूर्ण एक फेरा मारून झालेला आहे, मागील बाजूने समोरून बाजूने सगळीकडे मशिनरी आणि हा पूर्ण हा एक व्हिडिओ घेतलेला आहे. तुम्हाला कसा वाटला तो कमेंट करून सांगा. तर आम्ही चाललेलो आहे आता घरी. बघून झालेला आहे आम्ही एक तास दीड तास तर इथेच बसलो होतो निवांत फ्रेश हवेला आणि छान वातावरणात. आता शिवांश बाय बाय करत आहे. Bye bye.